पहिल्याच वर्षाला किती आठ हजार रुपये बयाणं घेतले. तिथून मी कामाला होता, तिथे काम करून के काम करून शेवटला त्याला सांगितलं का मला हिशोब कर, तर हिशोब पण त्याने केला नाही. त्याला सांगितलं हिशोब नाही करायचं तर मला पावती तरी दे, चोपडी दे, तर चोपडी पण द्यायला तयार नाही. चोपडी द्यायला चोपडी मागायला गेला तर तो दमदाटी करायला लागला का तू खायला बरा खाला ना, आता चोपडी मागतोस, इथं झाडाला तुला टांगून मारेन, असा तो कोण सांगायला लागला, अशोक पाटील. मग ते भेवाला आता त्यांच्या हातात आपण त्याच्यासाठी आम्ही आपण काही बोलूच शकत नाही. तसं त्याचे दुसरे दोन वर्ष काढली तरी पण त्याला सांगितलं का हिशोब नाही करत मला चोपडी दे, तरी पण चोपडी नाही देत, तरी दमूच द्यायचं. दुसरे वर्ष परत सांगतो काय आता हिशोब कर, हिशोब केला. मी त्याला सांगितलं की कोणाच्या समोर हिशोब केलास, नाही आता मी हे हिशोब केला, तर हिशोब केला मला चोपडी दाखव, चोपडी पण दाखव नाही. नाही सांगायला लागला काय स आठ साठ सत्तर हजार रुपये बाकी सांगायला लागला. बापरे बापरे, एवढी तर बाकी आहे, आता मी क कशी काय भरू ती, कामाला जायला लागेल. तर माझा ते हातपाय दुखत होतं, मी आजारी होतो, तर मला तर त्याला सांगितलं का मला घरी तरी नेऊन ठेव होळीच्या सणाला, तरी मला काही सोडत नाही तो. त्याच्यासाठी पण तिथंच मग सोबत माझा उठून नाही का उठून नाही का चालू नाही. तसं मग कसा तरी त्याच्या गाडीत स्वतःच्या गाडीत मला ब बसवला, म्हणजे चिंचोटीला आणून सोडला त्याने. मला उठवू पण नाही घरात तरी वर चालत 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 विको गाडी होती त्याच्यात मला बसवलं. मग ते शेटने मला पाचशे रुपये दिलं, काही घेणं बरा झालास का तो ये, खर्चाला मला पाचशे रुपये दिलं. ते घेऊन ना मी घरी आला. घरी आला ना ये ये वरची मग परत आला मला नाही आला. परत आला तर त्याला सांगितलं का माझा हातपाय पण दुखते, मला आजारी आहे, मला या वर्षी मला काही काम होणार नाही, तुला काय लागेल तिथे तुला मी थोडंफार तरी देईन, पैसे नाही घेशील तर पुढच्याला तरी चांगला होईन का मी कामाला येईन तेव्हा तरी तुला वाढवून ना देईन, असं सांगून ना मी बाहेर गेला. बाहेर गेला तर घरी संग आला, परत आला ना बायकोला दम द्यायला लागला का घ बा तू चल, पोरा दोन घे आणि तू चल, नवरा मागं मागं येईल, पोर नाही पोराला नाही घेतला तर नवरा नाही येणार, पोरा घेतली तर पोरासोबत बरोबर तो मागं मागं येईल. बायकोला दम देऊन ना बायकोला घरी घेऊन गेला. मी आला घरी आला तर अरे पोरांना बायको तर आहे ना, कुठे गेले? ते बोलतो शेठ आलेलं तर घरी घेऊन गे- गाडीत घेऊन गेला. मग मी एक आमचा साहेब होता त्याला फोन लावला, तर करे कोण होता तो, तर बरं वीट भटीवाला.
बोल.
मी घरी आला, बायको पोरं आता आहेत नाही, कुठे गेली? तर वीट भटीवाला शेट घेऊन गेला. मग मी कार्यकर्ते ते लाल बावटेवाली सविता ताई आहे, तिला मी फोन केला, तर ते लगेच एक तासात ते आमच्या घरी आले. घरी आले ना मग आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. तिथं मग ते कागदात पेपर बिपर काय ते मग ते साहेब जमा करायला लावलं. एक रात्र एक दिवस आम्हाला तिथंच झाला, पण आमचे काय दाद घेत नाही. तर मग लाल बावटेवाले मूर्त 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 जोडला आहे. मूर्त लावल्याबरोबर मग ते आणून ठेवला माझ्या बायकोला. रात्रीचे तरी पण दहा अकरा वाजला असते. ते एकटीच आणि पाच जण ते गाडीत शेट लोक. ते मग परत मला सांगायला लागले का आता हे सोडून दे, तुझं जुने बाकी असेल ती सोडून देतो ना, वरून तुला दोन लाख रुपये पैसे देतो ना, असं करू नका, आता जसं आहे तसं येते सोल्व करून टाक. आता माझ्या बायकोला तिकडे घेऊन गेलं रात्री, ते आमच्या घरी सॉरी इथं पोलीस स्टेशनला आणून सो आणून सोडला ना. एवढे लाल बावटेवाले होते. आता त्यांना मी कसं त्यां आता ते ते मला सोबत घेतलं आहे. आता त्यांचं आय ऐकलं सर मी काय करणार, आता पुढंच क चालेल. आता मरा जगत तिथपर्यंत याला आता आठवण देतो.